बुलढाण्यातील पाखरांसाठी कृत्रिम घरटी, सर्पमित्र शेख मुन्ना वन्यजीव विभागाचा उपक्रम. दिवसेंदिवस शहरातील वृक्षांची संख्या कमी होत असून कॉन्क्रीटचं जंगल वाढतंय. त्यामुळे पक्ष्यांना घरट्यासाठी वणवण भटकंती करावी लागते. याकरता पक्ष्यांना हक्काचा निवारा मिळावा म्हणून कृत्रिम घरट्यांची निर्मिती करून पक्ष्यांच्या सोयीच्या ठिकाणी ती लावण्याचा उपक्रम अकोल्याचे सर्पमित्र शेख मोहम्मद उर्फ मुन्ना यांनी सुरू केलाय. त्याच उपक्रमाअंतर्गत बुधवार दिनांक 27 रोजी अकोला वन्यजीव विभागाअंतर्गत घरटी लावण्यात आली. सदर उपक्रमाअंतर्गत खामगाव वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय, बोथा निसर्ग परिचय केंद्र यांसह काही ठिकाणी कृत्रिम घरटी लावण्यात आली आहे. उपक्रमाचा शुभारंभ सहाय्यक वनरक्षक चेतन राठोड यांच्या मार्गदर्शनात खामगाव वन्यजीव विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी DC Lokhande, बुलढाणा वन्यजीव विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी प्रकाश सावळे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी खामगाव वन्यजीव विभागातील लिपिक SN Gore, Amit Shaikh, Akshay Raktambe, Pradeep Shirsat, वन्यपाल GA Manjulkar, वनरक्षक भालेराव आदींनी प्रामुख्यांची उपस्थिती होती. यावेळी सर्पमित्र शेख मुन्ना यांनी घरट्यांविषयी माहिती दिली. कार्यक्रमास अरुण वालोकार, विलास देशमुख, विजय देशमुख यांच्यासह निसर्गप्रेमींची उपस्थिती होती. तसेच बोथा परिसरात पलढग नौका विहार भागात घरटे लावण्यात आले. 135 कृत्रिम घरट्यांचं झालं वितरण. पक्ष्यांसाठी लाकडांपासून तयार केलेली कृत्रिम घरटी वितरणाचा उपक्रम सर्पमित्र निसर्ग संवर्धन बहुउद्देशीय संस्था अकोल्याचे सर्पमित्र शेख मोहम्मद उर्फ मुन्ना यांनी अकोला जिल्ह्याभरात राबवला. त्याअंतर्गत आतापर्यंत सुमारे 135 घरट्यांचं विविध ठिकाणच्या पक्षीप्रेमींना वितरण करण्यात आले. यामध्ये अकोला शहरासह अकोट, पातूर, बार्शी टाकळी तथा खामगाव, वच बुलढाणा इथंही घरटी वितरित करण्यात आली आहे. या उपक्रमास निसर्गप्रेमींचा चांगला प्रतिसाद लाभला. Dhumakul Maharashtra News network, Pradeep Gawande, Akola जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.